सेवानिवृत्त न्यायाधीश आणि सेवानिवृत्त प्राध्यापक यांच्या घरी चोरी करणारे आरोपी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाच जुलै दोन हजार पंचवीस ते दहा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान चोरी झाल्याचा गुन्हा नाशिकरोड पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या माहितीने घरफोडी करणारे संशयित आरोपी जॉय उर्फ भुऱ्या विजय ना नानाजी चेतन कैलास सोनवणे हे सिन्नर फाटा नाशिकरोड परिसरात येत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत सेवानिवृत्त न्यायाधीश यांच्या घरी चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपितांकडून तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, मालमत्तेविरोधीच्या दोन विशेष गुन्ह्यांची उकल त्या ठिकाणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये यातील फिर्यादी जे आहेत एक सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत आणि दुसरे सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत. तर यांच्या घरी त्या ठिकाणी चोरी झाली होती आणि त्या चोरीच्या अनुषंगाने नाशिकरोड आणि मुंबई नाका अशा दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी गुन्हे दाखल होते. सदरच्या बाबत आमच्या नाशिकरोड पोलीस स्टेशनची डी बी आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी अधिक सखोल तपास करून त्या गुन्ह्यातील आरोपींना अटक केलेली आहे आणि विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये जवळपास शंभर टक्के मुद्देमाल जो आहे तो त्या ठिकाणी रिकव्हरी करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. त्याच्याबद्दल देखील आम्ही आमच्या डी बी पथकाचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, संतोष पिंगळ, महिला पोलीस शिपाई सोनवणे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक.